दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीचा सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी बारा वाजता दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयात आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेस मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, इच्छुक उमेदवार, राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व तसेच महिला प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरक्षण महत्त्वाचे ठरणार आहे. आरक्षण प्रक्रियेनंतर निवडणूक रणधुमाळी सुरू होण्याची शक्यता आहे.
अनुसूचित जाती आलेगाव महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, अनामगाव जनरल या अनुसूचित जातीचा अं, सोडत होते.
जनरल एस सी महिला
मुळेगाव तांडा एस सी जनरल. अनुसूचित जमाती होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव, मुळेगाव जनरल, संजवाड जनरल, राजूर महिला राखीव. ओबीसी अकोले मंद्रुप जनरल, बाळगी महिला राखीव, बोरामणी जनरल, दरगणहळ्ळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळकवठा जनरल, शिंगडगाव महिला राखीव, वडापूर महिला राखीव, बरूर जनरल, बोरूर जनरल, दिंडूर जनरल, मद्रे जनरल, नांदणी महिला राखीव, तिल्हेहाळ महिला राखीव, उळेवाडी महिला राखीव, विंचूर महिला राखीव. ओबीसी बक्षी परगे महिला राखीव, भंडारकवठे महिला राखीव, गुंजेगाव जनरल, कंदलगाव जनरल, लवंगी महिला राखीव, वडजी जनरल. हे होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रवर्ग ओबीसी आरक्षण. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गात आरक्षण. धोत्री जनरल, होटगी स्टेशन महिला राखीव, मनगोळी जनरल, संदरी जनरल, तीर्थ जनरल, वडकबाळ जनरल, इंगळगी महिला राखीव, चिंचपूर महिला राखीव, कुडल जनरल, तांदुळवाडी चिठ्ठीद्वारे निवडले महिला राखीव, निंबर्गी महिला राखीव, हिपळे जनरल, रामपूर महिला राखीव, सादेपूर जनरल, वळसंग महिला राखीव, कासेगाव महिला राखीव, अंतरोळी जनरल, बोळकवठे बंदलगी महिला राखीव, येळेगाव महिला राखीव, Varalegaon general, Limbi Chincholi general, Musti महिला राखीव, दोड्डी महिला राखीव, तोगराळी बुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर चंद्रा जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड जनरल, आचेगाव जनरल, आहेरवाडी महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरकुमाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकल महिला राखीव, उळे जनरल, मंद्रुप इंदिरानगर जनरल, तेलगाव मंद्रुप जनरल, हताटेवाडी महिला राखीव, कर्देहाळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, घोडातांडा जनरल, कुरवण जनरल. Thank you.
Thank you.